नमस्कार. अ, मागचे सहा महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि अ, चोरीला गेलेले किंवा हरवलेले असे जे नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे तीन महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून सी ई आर प्रकल्पांतर्गत जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेला जे फोन्स असतात त्याची I M E I आपण ब्लॉक करू शकतो आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वन वन not सेवन एकशे सात असे मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकवर करण्यासाठी आमच्या आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.